नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नामनाईक पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय आपला यूट्यूब चॅनल नाद मधुरमध्ये. आणि व्हिडिओच्या थंबनेलवरून आपल्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ हा थोडा वेगळा आहे. नेहमीच आपण या चॅनलवर संगीतविषयक व्हिडिओ बघत आहोत, पण आजचा हा व्हिडिओ आहे एका एक क्षेत्रभेट पर्यटनाचा हा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ आहे sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील दाणोली या गावाच्या बाजूलाच एक केसरी म्हणून छोटंसं गाव आहे आणि तिथे एक मत्स्यपालन प्रकल्प आहे. त्या क्षेत्राला आम्ही भेट देत आहोत, त्याचा हा व्हिडिओ आहे. आमच्या गावची म्हणजेच निवजे गावची शाळा, जिल्हा परिषद शाळा, या शाळेची सहल आज या ठिकाणी जात आहे आणि त्या सहलीच्या बससोबतच आम्ही टू व्हीलरने जात आहोत या पर्यटन स्थळाला भेट द्यायला. सावंतवाडी शहरापासून साधारण तासाभराच्या अंतरावर टू व्हीलरने तासाभराच्या अंतरावर असलेले हे ठिकाण आज आपण बघणार आहोत. फायनली आपण या केसरी गावात या मत्स्य पालन प्रकल्पापर्यंत पोहोचलेलो आहोत. इथे आपण बघू शकता, इथे एक कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे. अजूनही इथे काही गोष्टी डेव्हलप व्हायच्या आहेत, परंतु जो प्रकल्प जेवढा जेवढं काम झालं आहे तो पण अतिशय बघण्यासारखा असा आहे. इथे आमच्या शाळेची सर्व मुलं आणि त्यांचे पालकही उपस्थित झालेले आहेत. आणि इथे ही जी गेट वॉल आहे त्याच्यावर अतिशय सुंदर सुबक असे पेंटिंग्स बनवलेले आहेत, ते आपण बघू शकतो व्हिडिओमध्ये. आणि हे आहे प्रवेशद्वार या मत्स्यपालन प्रकल्पामध्ये प्रवेश करण्यासाठी. प्रवेश करताच आपल्याला एक छोटा धबधबा इथे दिसतो आणि त्यातून वाहणारं पाणी हे खाली एक डोहा आहे आणि या डोहात विविध प्रकारचे मासे आहेत जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. आणि अतिशय मनमोहक असं हे दृश्य. इथे आमच्या शाळेची मुलं हे बघण्यासाठी खूपच एक्सायटेड आहेत आणि त्यामुळे ती अगदी पटापटा पुढे जात आहेत. त्यामुळे व्हिडिओ सविस्तर बनवणं थोडं कठीण होतं आहे, परंतु मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे आपण बघू शकतो हे या दोन गायी आहेत आणि जरी ही वासरांप्रमाणे दिसत असले तरी या मोठ्या गायी आहेत. ही जा जात अशी आहे की यांची उंची दोन ते अडीच फूटच वाढ वाढते. पोंगुनुरू जातीच्या या गायी आहेत.
इथे मगाशी मी जो सुरुवातीला धबधबा दाखवला, एक छोटा धबधबा बनवलेला होता, त्यातून वाहणारं पाणी हे या ओढ्याच्या सहाय्याने पुढे जात आहे आणि या ओढ्यातही वेगवेगळ्या आकाराचे छोटे मोठे मासे आहेत जे तुम्हाला पुढे दिसतील व्हिडिओमध्ये. हे आमच्या शाळेच्या मुलांचे पालक आणि शिक्षक. या ठिकाणी पिंजऱ्यामध्ये काही पक्षीही आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामध्ये काही विशिष्ट आकाराचे मोठे शेपूट असलेले सुंदर पक्षी आपल्याला बघायला मिळत आहेत. तसेच मुलांना खेळण्यासाठी इथे सुविधा आहेत. इथे खेळाचा आनंद मुलं लुटत आहेत. सोबतच बाजूच्या पिंजऱ्यात इथे इमू पक्षीही आपल्याला पाहायला मिळत आहेत.
येते का उठया?
एकूणच सुंदर असा हा परिसर आहे. जर तुमचं sindhudurgामध्ये येणं असेल तर नक्कीच या क्षेत्राला आपण भेट द्या.
तब्येत बरोबर नाही, किरणाक बसलो.
अतिशय बघण्यास बघण्यासारखा हा परिसर आहे. आणि इथे जाताना जो रस्ता आहे सावंतवाडीतून ते या क्षेत्रापर्यंत पोहोचतानाही रस्त्याच्या आजूबाजूला जी हिरवळ आहे, जी झाडी आहेत, ती ही अतिशय मनमोहक अशी आहे. पुढे जी इमारत दिसते त्यामध्ये हा मत्स्यपालन किंवा जे प्रदर्शनासाठी जे मासे ठेवलेले आहेत ते तिकडे दिसतील. पण तत्पूर्वी हा एक पिंजरा आपण बघूया. इथेही वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आपल्याला बघायला मिळतात
हा, पोपट, विदेशी पोपट आहेत ते आफ्रिकेमध्ये.
आणि हा पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला ऐकू येत आहे.
हम्म.
इथे पाण्यात बदकही स्विमिंगचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. हे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्या धबधब्याचं पाणी ज्या ओढ्यात सोडलं जात होतं त्या ओढ्यात हे वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या रंगांचे अतिशय आकर्षक असे मासे आपल्याला बघायला मिळत आहेत.
आणि या पिंजऱ्यामध्ये छोटे पक्षी इथे बऱ्याच प्रमाणात दिसतात आणि त्या या पिंजऱ्यामध्ये त्यांची दाण्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्यांना अतिशय नैसर्गिक वाटावं म्हणून इथे काही झाडांची खोडंही प्लांट केलेली आहेत. आणि आता आपण जाणार आहोत जे मत्स्यालय आहे त्यामध्ये. आणि यात प्रवेशासाठी काही फी आकारण्यात येते. मोठ्या माणसांसाठी प्रति व्यक्ती शंभर रुपये तर लहान मुलांसाठी पन्नास रुपये अशी इथे फी आकारण्यात येते. हे आम्ही आतमध्ये प्रवेश केल्यानंतर अशा प्रकारचे रंगीबेरंगी मासे आपल्याला बघायला मिळतात. हा प्रवेशद्वारावरच ठेवलेला टँक आहे आणि त्यानंतर आपण आतमध्ये जाताना जाताच असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला मासे बघायला मिळतात.
तिकटाचे पैसे फिटले पाहिजे, पैसे फिटले पाहिजे तिकटाचे.
आणि या पाण्याच्या आतमध्ये दगड, झाडांची खोडं, शेवाळ इत्यादी ठेवून अतिशय नैसर्गिक कसं वाटेल याच्याकडे लक्ष दिलेलं आहे. त्याच्यामुळे काही क्षणासाठी अगदी समुद्राच्या तळाशी आल्यासारखं वाटतंय.
त्याचो काढला ना, चित्रच काढलेला.
हा हा, गेलेत मॅडम ते.
नाही, त्यांची का म्हणता मी डबल असतो बरोबर. अच्छा, मग बघता आता.
इथे अतिशय सुंदर आकाराचे मासे तर दिसतातच, पण त्याबरोबरच काहीसे खतरनाक दिसणारे मासेही इथे आपल्याला बघायला मिळतात, जसे की आता व्हिडिओमध्ये दिसत होते ते.
येतात बाबा.
हा आहे काईट फिश.
आपण.
वागळी. हा मासा बघितल्यावर मला पहिल्यांदा वाटलं की याला गळू झाला की काय, परंतु नंतर कळलं की त्याचा आकारच तसा असतो. जर तुम्ही sindhudurgामध्ये आलात तर नक्कीच या क्षेत्राला भेट द्या. इथे जाताना अजूनही काही पर्यटन स्थळं असोत, मंदिरं, मठं हे सुद्धा बघण्यासारखे आहेत. त्यामध्ये दानोली येथील सद्गुरू साटम महाराज यांचा मठही तुम्ही बघू शकता. या ठिकाणी जाताना वाटेतच तो आहे. त्याशिवाय माडखोल येथे प्रति शिर्डी असं मानलं जाणारं साईनाथांचं पुरातन मंदिर आहे. तिथेही तुम्ही जाऊन साईनाथांचं दर्शन घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून नक्की कळवा, कारण हा मी थोडा वेळा वेगळा व्हिडिओ बनवला आहे. नेहमी आपण संगीतविषयक व्हिडिओ बघत असतो या चॅनलवरून, परंतु हा एक वेगळा प्रयत्न आहे. हा कसा वाटला तोही नक्की कळवा. यूट्यूबसाठी एक कंटेंट भेटलं, एक कंटेंट भेटलं यूट्यूबसाठी.
हा काय? हा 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 करा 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 करा.
यूट्यूबसाठी आवाज हा घालवायचा, नंतर काहीतरी बोलायचं तिकडे.
हा हा हा. आम्हाला पण पाठवा, म्हणजे शाळेच्या युट्यूबला पाठवतो.
होय.
हा? काय घालतोय?
हम्म.
जागा बरी काढली. ते आता काय तिथे बारीक बारीक मुली आहेत. आता झाला अरे काय ना.